बोला.
सर नमस्ते, Tanaji Choudhari बोलतोय. तुमचा नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
ते
हो, धन्यवाद सर आमचा. अरे वा.
<laughs> तुमचा मेसेज वाचला.
<laughs> हा.
हा, की तुम्हाला या सगळ्या युट्यूब चॅनलचा फायदा होतोय आणि जागेवरती तुम्हाला घाबरून सोडतायत, तर नक्कीच मला बरं वाटलं की शेवट तुम्ही एवढा आपुलतेने आपुलकीने व्हिडिओ पाहताय आणि त्याचा तुमच्यापर्यंत डायरेक्ट परिणाम होतोय की शेतकऱ्यांना कोणतरी फसवायला किंवा घाबरवायला येते, तर त्याचा कुठेतरी फायदा होतो.
हा. नाही येतात सर, एकशे तीस पर्यंत एकशे असे चालतात सर, आणि नंतर म्हणतात मार्केट डाऊन व्हायला लागलंय असं आहे. पण आम्हाला एक विश्वास आहे सर तुमच्या व्हिडिओमुळं का मार्केट डाऊन वगैरे काही नाही, बांगलाचा चालू आहे वगैरे असं असं बांगला बंद आहे असं वगैरे सांगतात.
हा. बर बर बर.
एक सत्य ते समजून जा- जाते सर लगेच, म्हणजे आपल्याला एकदम असे खोटं बोलता येते असं.
हो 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 हो. पण हे मी नेहमी सांगतो की शेवट आजपर्यंत कोण कुणाला सांगत नव्हतं किंवा शेजारच्या गावात काय झालं किंवा शेजारच्या वस्तीवर काय झाले आपल्याला कळत नव्हतं. आज तुम्हाला महाराष्ट्रात काय चाललंय त्याच्या घडामोडी सातत्यानं समोर येत आहेत.
हो हो, खरं आहे सर.
आणि जे संवाद माझ्याशी सांगताय ब- साधतायत त्यांच्या ऑडिओ पण मी ह्यासाठी प्रसारित करत असतो की जेणेकरून जी तुमची तळमळ आहे ती सर्वांची तळमळ आहे.
खरं सर, बरोबर आहे तुमचं.
हा, त्यामुळं आपल्याला एक लक्षात घ्या की हा जो हा माल आणताय तुम्ही, तर तुम्हाला रात्रीची झोप लागत नाही.
हो,
म्हणजे जर माल हातातोंडाशी आला तर तुम्हाला त्या बागेत जागावं लागतंय.
जागावं लागतंय सर, माल चोरी चालली इकडं, त्याच्यामुळे खूप म्हणजे आम्ही तर अशा ढग भरून अडचणी आहे सर.
हा. हा, कारण भरपूर अडचणी आहेत. म्हणजे तुमच्या आता तुम्ही कुठल्या जिल्ह्यातनं बोलताय?
पैठण तालुक्यातनं बोलतोय सर मी, संभाजीनगर जिल्हा.
संभाजीनगर जिल्ह्यातनं बोलताय आणि पैठण तालुक्यातून बोलताय.
हो हो. हो हो.
काय नाव आपलं?
विशाल वाघ.
वाघ साहेब, एक लक्षात घ्या, काही भागात बिबट्या आहे, बिबट्या.
हो. हो आहे ना सर.
म्हणजे शेतामध्ये रात्रीचे डाळिंब राखावं का स्वतःचा जीव राखावा?
तेच मग म्हणजे आमच्या तिकडे पहिले येऊन गेला हो सर, आता सध्याला तर नाही जांगडू.
हा,
पण सगळे घरातलं घर सोडून अं, चार पाच जण इथे यावं लागतंय <laughs> शेतामध्ये.
तेच ना. मी काही नगर जिल्ह्यामध्ये काही भाग असा आहे की तिथं बिबट्याचा वावर जास्त आहे आणि बिब राऊंड मारायचा तर पायी राऊंड मारता येत नाही, ट्रॅक्टरवर राऊंड मारावा लागतोय.
हो आहे.
ट्रॅक्टरवर.
हो हो.
हा. आणि झोपाय झालं तर ते असणाऱ्या शेडच्या वर कॉट वगैरे ठेवलेले आहेत. म्हणजे असेही मी पोटमाळे पाहिलेले आहेत की शेतकऱ्यांना तिथून मग ते फटाक्याचे बार, बंदुकीचे बार हे करून शेतकरी डाळिंबाची राखण करतोय.
हो हो. हो हो. हो.
आणि एवढ्या संकटाच्या परिस्थितीमध्ये अजून दुसरं संकट पावसाचं आहे.
पावसाचं तर स- संकट चालूच आहे सर.
हो, पावसामुळं तुम्हाला औषध मारलेलं ते लागू होत नाही आणि मग परत टिपका वगैरे अशी परिस्थिती ती बागाच्या बागा उद्ध्वस्त होत आहेत.
<chuckles> हो. हो, आपला माल क्लीन आहे सर सध्याला तरी, टिपका वगैरे काही नाही.
नाही नाही, मी सगळ्यांची परिस्थितीतून सगळ्यांचा माल, बऱ्याच जणांचे माल खराब झालेत म्हणून तुमचं क्लीन आहे.
हा हा हा.
त्याला आज डिमांड एकशे तीस रुपयापर्यंत जून जुलैमध्ये येत आहे.
हो.
तर हे डिमांड मागच्या वर्षी एक महिन्यानी ऑगस्टमध्ये आलं होतं.
हा. हो हो हो.
हा, तर तुम्ही घाबरून जाऊ नका आणि तुम्ही आजपर्यंत आमच्याकडे जर आला नसेल तर मोकळ मोकळं येऊन जा.
हो हो. चालेल ना सर.
हा, आणि खात्री करा, भले आमचं Nashik ला मार्केट आहे, पुण्याला मार्केट आहे आणि या दोन मार्केटमध्ये अनुभव घ्या की आणि अजून कुठली मार्केट तुमच्या नजरेसमोर असेल त्याही मार्केटला जा
हो. चालन सर, चालन.
आणि जाग्यावरती चार दोन व्यापारी तपासा.
हो सर.
हो.
माझं नशीब समजतं सर, तुम्ही मा का एवढ्या छोट्या अं, शेतकऱ्याला तुम्ही फोन केला. <chuckles> मला वाटलं नव्हतं सर, पण माझ्या मनात होतं. मी आता चला मेसेज टाकून देऊ सरांना.
हा.
काय ते मनात होऊन जाईल म्हणलं.
<laughs> हे बघा छोट
मला तर मला विश्वासही नव्हता सर का तुम्ही माझा मेसेज पाहता किंवा मग फोन करता.
नाही, मला जसा वेळ मिळतो ना तसं मी व्हॉट्सअपवर आलेले मेसेज पूर्ण वाचत असतो की अभिप्राय पण वाचत असतो.
हा हा हा.
की काही लोक बोलू शकत नाही, मग त्यांचे व्हॉट्सअपवर आलेले मेसेज मी वाचत असतो की तुमच्यामुळं माझा एवढा लाखोचा फायदा झाला, मला एवढा दिलासा मिळाला, तुम्ही आहात म्हणून आम्हाला हे सगळं सिच्युएशन समजायला लागली.
बरोबर.
अनेक त्यांच्या मनातल्या भावना
बरोबर आहे सर. तुम मी सांगतो सर, बाग आपली दहा दिवस अजून आधीच देणार होतो आम्ही.
हम्म हम्म हम्म.
पण तुमचे एक व्हिडिओ बघून आम्हाला एक विश्वास आला की नाही, अजून थांबलं पाहिजे ना आपण, आपल्या बागावर टिपका नाही, काही नाही, आपल्याला थांबण्यात काही अ- अडचण नाही थांबायला.
हम्म. हम्म. हा हा.
तर थांबून घेतलेला सध्याला.
बर बर.
तर आता चालू आहे, आता चालू आहे, काही व्यापारी चालू आहे, नाही जर झालं तर मग मार्केटच आहे.
हा, एक तुमचा विश्वास वाढला, तुम्ही दहा वीस दिवस, दहा पाच दिवस थांबला. आता पहिली अ, सोलापूर जिल्ह्यातली पंढरपूर तालुक्यातली शेवते गावची बाग होती की जी अतुल तुपलेंची होती.
हो. हो. हो.
त्या बागेमध्ये त्या शेतकऱ्यांनी माझ्याशी दोनदा तीनदा संवाद साधला.
हो. हो.
संवाद साधत असताना त्यावेळेस ऐंशी पंच्याऐंशी नव्वदचा रेट होता आणि ऐंशी पंच्याऐंशी नव्वदचा रेट एकशे वीस वर गेला.
हो. हो.
त्यांचा विश्वास वाढला की एकशे तीस चाळीस बेचाळीस पर्यंत पोहोचले, पण त्यांची अपेक्षा नंतर वाढली दीडशे जावा.
हा.
पण तो दीडशे जात नव्हता, एकशे बेचाळीसचा आणि त्यात पाऊस चालू झाला, परत एकशे पस्तीस वर सौदा आला.
हा हा.
निर्णय घेतला की मी आता हे मार्केट मार्केटिंगच करायचं, काय होईल ते होईल.
हा, बरोबर.
मग गाडी निघाली तर एकशे सदतीस रुपयाची मागणी कोणत्या व्यापाऱ्यांनी त्यांना केली. पण त्यांनी निर्णय केला की मार्केटलाच जायचं, पाहूनच यायचं एकदा मार्केट काय.
हा हा. हा.
ते इथं आले, त्यांना सरसकट एकशे अठ्ठेचाळीस रुपयाचा ॲव्हरेज पडला.
की जो एकशे सदतीस रुपयाचा त्यांना मागणी झाली होती त्या ह्याच्यामध्ये येताना, आणि सकाळी त्यांना एकशे अठ्ठेचाळीसचा ॲव्हरेज पडला. मी त्यांचा सन्मान केला. पण त्यांना मला एक अपेक्षा होती की महाराष्ट्रात जाग्यावर सौदा जिथं जास्त होईल तिथं जायचा.
हो. हा.
त्यांना लगेच दुसऱ्या दिवशी एकशे पन्नासनी ती बाग मागितली.
हा.
म्हणजे दोन दिवसात एवढ्या पंधरा वीस रुपयाच्या गडबडी होत असताना, म्हणजे वाढ होत असताना त्या शेतकऱ्याचं समाधान झालं की तुमच्यामुळे माझे चाळीस ते पन्नास रुपये वाढत गेले.
हम्म. हो हो.
आणि ह्या परिस्थितीमध्ये महाराष्ट्राला दिशा मिळाली आणि तुमच्यासारख्यांचं मनोबल वाढलं की त्यांना तीस मेला बाग तोडायची होती, त्यांनी एकवीस जून पर्यंत त्याचा सौदा थांबवू शकले.
हो.
म्हणजे वीस दिवस थांबल्यामुळं त्यांना पन्नास साठ रुपये किलोचा वाढ झाली.
सगळा खर्च निघून आला सर त्यांचा.
हा, तर माझं म्हणणं असं आहे की ज्याला टिपका नाहीये किंवा ज्यांनी धाडसाने थांबवण्याचा निर्णय घेतला आणि कोण म्हणत असेल मंदी होत मंदी होते,
<chuckles> हम्म. हो. धाडस वगैरे काय नाही सर, फक्त आता तुमच्या व्हिडिओमुळं असं थांबेल आम्ही. हं.
नाही नाही, मग धाडस धाडस आता माझ्या व्हिडिओ व्हिडिओमुळे झालंच ना तुमचं.
धाडस हो. एक आपल्याला शेतकऱ्याला एक कोणी हात देणार असलो ना सर, तर शेतकरी उभा राहतो.
हा, बघा, हात देणार हात <laughs>
ते हात ते हात देणारे तुम्ही सर ते. <chuckles>
बघा, मी नेहमी सांगतोय की मी पूर्ण महाराष्ट्राचा माल विकेल मला माहित नाही, पण महाराष्ट्राला दिशे दिशा देईल हे नक्की माहिती आहे.
हो सांगता तुम्ही. बरोबर सर, बरोबर.
आणि त्या ह्या दिशेमुळं आज लोक युट्यूब चॅनलवर एवढे सबस्क्रायबर वाढलेत आणि सब
आम्ही मी स्वतः अं, माझे वडील, चुलते सगळे व्हिडिओ बघत राहू सर. सकाळी अं, उठायच्या म्हणजे उठ अं, पहिले फोन बघायच्या आधी सगळं युट्यूब चॅनलवर तुमचं सर्च केलेलं राहतं. सर्च बार मध्ये.
आणि आता माझं हेच हेच म्हणणं आहे की माझ्यामुळं तुम्हाला जर फायदा होत असेल ना, तर तुम्ही फक्त एक पुण्य काम करा की तीन सबस्क्रायबर जोडा,
हा. बरोबर आहे ना. चालन सर, चालन.
जेणेकरून आज आपण पंचवीस सत्तावीस हजारावरती कमीत कमी साठ सत्तर ऐंशी हजार सबस्क्रायबर होतील आणि ह्याचा वनवा पेटेल.
चालन सर. वानवा तर तुम्ही पेटवलेला आहे सर.
हा तीन हा
<chuckles> <chuckles>
<laughs> वनवा पेटत ठेवायचा. भले मंदी होणार आहे तर कधी मंदी होणार हे पण मी सांगेल की ज्यावेळेस ती आहे त्यावेळेस माल काढून घ्या.
हो. हो. हो.
म्हणजे हे हे बी भविष्यातलं गणित तुम्हाला मी नेहमी सांगत असतो. मागच्या वर्षी Rajasthan चालू व्हायच्या अगोदर मी सांगितलं होतं नोव्हेंबरमध्येच की पुढे जाऊन मंदी आहे, थंडी पडते आहे, तुम्ही जास्त थांबू नका.
हम्म. हो. हो.
त्या शेतकऱ्यांना फायदा झाला, त्यांनी पटकन काढून घेतलं.
बरोबर.
त्यामुळे ही गणित नाही, थांबा, बिंदास थांबा.
थांबायला पाहिजे का नाही पाहिजे सर? चालन चालन.
आता तुम्ही माल कुठूनही येणार नाही. ज्या दिवशी कांडी नाही, माल पिकवून तयार करणं ते बी ग्लिजिंगचा करणं,
हो.
आलं लक्षात?
मी तुम्हाला फोटो टाकतो सर हा, अं, मालाचे.
चालेल चालेल, बिंदास पाठवा फोटो, मी तुम्हाला उत्तर देईल.
हो.
आणि काळजी करू नका, आपल्या Nashik मार्केटला एकदा भेट द्या की देशातलं पहिलं डिजिटल मार्केट आपण तिथं उभं केलेलं आहे.
चालेल. चा
ग्रेडिंग सुद्धा ते अगदी मशीनद्वारे होते आहे, हाताने पण होते आहे.
हो हो. व्हिडिओ बघितले सर, मी सर्व व्हिडिओ बघितले.
आणि हा म्हणजे ह्याचा कुठंतरी आता तुम्हाला लाभ मिळाला पाहिजे ना.
हॅलो,
आ- आवाज कट होतोय सर तुमचा.
हा आवाज कट होतोय. चालेल, एकदा तुम्ही ही सगळी पाहणी करा, निर्णय घ्या, गडबडून जाऊ नका, बिंदास थांबा.
हो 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 चालेल चालेल सर, धन्यवाद सर.
जेवढा दम आहे तेवढं थांबा, जास्त थांबू नका.
हो हो चालेल.
हो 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 ठीक ठीक ठीक, ओके, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद, खूप खूप धन्यवाद सर.